नमस्कार, स्वागत आहे तुमचं महाराष्ट्र दर्पण ट्वेंटी फोर या न्यूज चॅनलमध्ये. बोरी येथे पालकमंत्री मेघनाताई बोर्डीकर यांच्या उपस्थितीमध्ये सतीश चौधरी यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांचा भाजपामध्ये प्रवेश. लोकसभा प्रमुख रामप्रसाद बोर्डीकर यांची उपस्थिती. जिंतूर तालुक्यात बोरी या गावातील राष्ट्रवादी काँग्रेसचे सतीश चौधरी व त्यांच्या शेकडो कार्यकर्त्यांनी पालकमंत्री मेघनाताई बोर्डीकर व भाजपाचे लोकसभा निवडणूक प्रमुख रामप्रसाद बोर्डीकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये दिनांक दोन ऑगस्ट रोजी प्रवेश केला. या पक्षप्रवेश सोहळ्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसला मोठे खिंडार पडले असून भाजपात मात्र नवचैतन्य निर्माण झाले आहे. जिंतूर तालुक्यात बोरी हे गाव राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या झालेल्या निवडणुकांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसने मोठे यश मिळविले आहे. जिल्हा परिषद, पंचायत समिती व ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे येथे वर्चस्व आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या लोकप्रतिनिधींची या बोरी गावामध्ये चांगली पकड आहे, परंतु गेल्या काही महिन्यांपासून अंतर्गत नाराजी व गटबाजी वाढली होती. राष्ट्रवादी काँग्रेसचे सतीश चौधरी व त्यांच्या कार्यकर्त्यांचे गावात सामाजिक व धार्मिक क्षेत्रामध्ये चांगले योगदान व कार्य आहे. सतीश चौधरी व त्यांच्या शेकडो कार्यकर्त्यांनी दिनांक दोन ऑगस्ट रोजी पालकमंत्री मेघनाताई बोर्डीकर व लोकसभा प्रमुख रामप्रसाद बोर्डीकर यांच्या नेतृत्वामध्ये भाजपामध्ये प्रवेश केला आहे. व्यासपीठावर राज्यमंत्री तथा पालकमंत्री मेघना बोर्डीकर, लोकसभा निवडणूक प्रमुख रामप्रसाद बोर्डीकर, भाजपाचे जिल्हा अध्यक्ष सुरेश भुमरे, पंडितराव दराडे, प्रसादराव बुधवंत, सारिकाताई पारवे, प्रतापराव देशमुख, गोविंदराव थिटे, अभिजित उर्फ मुन्ना पारवे, संतोष चौधरी, माणिकराव भुमरे, अरुण कोल्हे, सचिन गोरे, ॲडव्होकेट सुनील मते, ॲडव्होकेट गोपाळ रोकडे, विलास भंडारे, प्रदीपराव कोकडवार, पंडितराव घोलप, यशवंतराव चौधरी, शेरूभाई, माधव दराडे यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. या पक्षप्रवेश सोहळ्यामध्ये बोरी गावातील प्रतिष्ठित नागरिकांनी भाजप या पक्षामध्ये प्रवेश केला. यामध्ये तुकाराम शिंपले, काशीनाथ शिंपले, भागोजी शिंपले, नारायण शिंपले, शेख खाजा शेख चांद, लोबानभाई खासाब, इब्राहिमभाई कुरेशी, शेख बिबनभाई, दिगंबर शिंपले, नागनाथ शिंपले, गणपतराव उन्हाळे तसेच बोरीतील अनेक प्रतिष्ठित नागरिकांनी मेघना बोर्डीकर यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश घेतला आहे. हा पक्षप्रवेश सोहळा यशस्वी करण्यासाठी ओमकार चौधरी, अशोक शिंपले, संभाजी चौधरी, दिनकर चौधरी, गणेश बुलबुले, बाबूभाई काझी, शेख वसीमभाई, गंगाधर देशमुख, अंबादास गजमल, राजेभाऊ काळे, शेख मतीनभाई, इब्राहिम कुरेशी, शेख मुर्तुजा, मुसव्वीर पठाण, शेख जावेद, संगीताताई अंकुशे, तानाजी चौधरी, रावसाहेब शिंपले, रामा चव्हाण आणि ज्ञानेश्वर राठोड यांनी परिश्रम घेतले. Bureau report, Maharashtra Darpan twenty four.
आज बोरीमध्ये एवढा मोठा पक्ष प्रवेश झाला, तर येणाऱ्या विधान येणाऱ्या जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये याचा काय प्रभाव पडेल का?
हे बघा, निश्चितच तुम्ही बघताय की महाराष्ट्रामध्ये आणि खास आपल्या परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीकडे येणाऱ्यांचा ओघ वाढलेला आहे. जिंतूर सेलूमध्ये सुद्धा अनेक दिवसांपासून, म्हणजे जशी दुसऱ्यांदा मी ह्या विधानसभेची आमदार झाले, भारतीय जनता पार्टीचं सरकार आलं तेव्हापासून प्रत्येक जण आज विरोधी पक्षातली लोक मोठ्या संख्येने भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करताय. जिंतूर सेलूच्या प्रत्येक गावातून मोठ्या मोठ्या गटाने आजी माजी पदाधिकारी प्रवेश करताय, कारण की प्रत्येकाला पटलंय की या देशामध्ये देशाच्या प्रगतीसाठी, या देशामध्ये राहणाऱ्या प्रत्येक कुटुंबियांच्या विकासासाठी कोण झटत असेल तर तो फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टी हाच पक्ष आहे. आणि केंद्रामध्ये राज्यामध्ये सरकार आहे, दोन्ही एका विचाराने चाललं तर चांगल्या पद्धतीने विकासाची कामं खालपर्यंत आपण पोहोचू शकतो. म्हणून भारतीय जनता पार्टीमध्ये सगळेजण प्रवेश करताय आणि त्याच विचाराने तोच विश्वास ठेवत की या बोरी आणि परिसराचा अनेक वर्षांपासून जो विकास काही लोकांनी स्वतःच्या स्वार्थासाठी फक्त स्वतःच्या घरं भरण्यासाठी केलेला आहे, तो खोडून काढण्यासाठी, सर्वसामान्यांच्यासाठी विकास खेचून आणण्यासाठी आज बोरीमधील सतीश चौधरी आणि संतोषजी चौधरी या दोघांनी माझ्यासोबत भारतीय जनता पार्टीमध्ये येण्याचा विचार केलेला आहे. आणि निश्चित यांच्या प्रवेशाने या बोरी आणि परिसरामध्ये भारतीय जनता पार्टीचं पाड पर पारडं मजबूत झालेलं आहे आणि येणाऱ्या निवडणुकींमध्ये ह्याचा फरक आपल्याला निश्चित दिसणार आहे.
दीदी, स- सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हा आहे की अल्पसंख्याकामध्ये अ, जो तुमचा विश्वास आणि नेतृत्वावर विश्वास लोक ठेवत आहेत, याच्या मागचं नेमकं कारण काय?
हे बघा, अल्पसंख्याक पहिल्या निवडणुकीला मी भारतीय जनता पार्टीची उमेदवार होते तरी देखील अनेक मुस्लिम भावा बहिणींनी मला मतदान दिलं होतं आणि हे बूथवरून आकडेवारीवरून मला समजलं होतं. परंतु ह्या दुसऱ्यांदा निवडणुकीमध्ये एवढ्या विरोधकांनी खालच्या दर्जाचं राजकारण केलं, जातीपातीचं राजकारण केलं, धर्माधर्मात भे भांडणं लावले, जाती जातीत भांडणं लावले, आपण बघितलेलंच आहे. आणि त्यामुळे निवडणुकीच्या दरम्यान मला मुस्लिम समाजाने कमी मतदान केलं. पण मी बघते की मुस्लिम समाजाला सुद्धा पटलेलं आहे की भारतीय जनता पार्टीनी आपल्याला जे काही मिळाले ते भारतीय जनता पार्टीमुळे मिळाले. एवढे दिवस हे काँग्रेस शरद पवार गटाच्या लोकांनी फक्त मुस्लिम समाजाचा मतांसाठीच वापर केला, नुसत्या पोकळ घोषणा केल्या, पण अशा चांगल्या योजना समाजासाठी कुठल्या आणल्या नाही. या देशामध्ये, या राज्यामध्ये नरेंद्र मोदीजींनी, देवेंद्र फडणवीस साहेबांनी ज्या योजना हिंदू धर्मियांसाठी आणल्या त्याच योजना मुस्लिम धर्मासाठी सुद्धा आणलेल्या आहेत. त्यात कुठलाही भेदभाव केला नाही, हे लोकांनी बघितलेलं आहे. म्हणून सुजान मुस्लिम समाजातला मतदार सुद्धा ह्या गोष्टी जवळून बघत आहे. त्यांच्या जीवनामध्ये आनंद हा फक्त मोदीजींमुळे, देवेंद्रजींमुळे, भारतीय जनता पार्टीमुळे येत आहे हे तो जाणव जाणवतोय, त्याला जाणीव होती आणि म्हणून मतांमध्ये येणाऱ्या दिवसांमध्ये रूपांतर होईल. आणि निवडणुकीच्या टाईममध्ये जरी त्यांनी विधानसभेच्या काही कमी जास्ती त्यांनी कम केलं असणार, पण येणाऱ्या निवडणुकांमध्ये ते सुधारणा करतील अशी मला अपेक्षा आहे. कारण कधीच त्यांच्या प्रती आम्ही भेदभाव केलेला नाही, कधीच त्यांच्या प्रती आम्ही द्वेष ठेवलेला नाही.
जे जालन्यामधून कैलास गोरंट्यालजी आणि परभणी जिल्ह्यातून वरपूर वरपुडकर साहेब यांनी भाजपमध्ये जे प्रवेश केला आहे, त्यांचं श्रेय कोणाला जातं?
बघा, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनाच त्यांचं श्रेय जातं. कारण की या राज्यामध्ये मी भाषणात सुद्धा म्हणली, तीन तीनदा शंभरी पार करणारा नेता म्हणजे फक्त आणि फक्त देवेंद्र फडणवीस साहेब आहेत. आणि त्यांचा एकच निश्चय असतो की मला महारा माझा महाराष्ट्र हा विकासाच्या वाटेवर न्यायचा आहे, वन ट्रिलियनची इकॉनॉमी करायची आहे आणि सर्वांना समसमान वागणूक देणारे, सर्वांसाठी झटणारे असे देवेंद्र फडणवीस साहेब आहेत. त्यांच्या नेतृत्वावर विचार करत हे सगळे मोठ्या संख्येने भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत.
शेवटचा प्रश्न, अं, बोरीमध्ये बसस्थानक नसल्यामुळे प्रवाशांचे खूप मोठ्या प्रमाणात हाल होत आहे, तर त्याच्या त्याच्यासाठी काय आपण प्रयत्न करणार?
बघा, बोरी गावाच्या विकासासाठी खूप चांगल्या योजना आमच्या संकल्पनेमध्ये आहे. पण मी पहिले पण म्हणलं, ही लोकं त्यांना स्वतःला ग्रामपंचायत, जिल्हा परिषदा स्वतःचं घर भरण्यासाठी पाहिजे, ही त्यांनी त्यांची मक्तेदारी समज समजलेली आहे आणि कुठल्या नवीन प्रकारचे गोष्टी ते होऊ देत नाही. आज या बोरी श गावातल्या लोकांनी, मतदारांनी ठरवलं पाहिजे की आपल्याला ज्या विकासाच्या वाटेवर महाराष्ट्र आणि भारत देश चालू आहे ती विकासगंगा आपल्यापर्यंत आणण्यासाठी आपल्यालाही विचार बदलावे लागतील. येणाऱ्या निवडणुकांमध्ये हे बदल दाखवावा लागेल.
धन्यवाद.
तर या होत्या जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघना मेघना बो- बोर्डीकर, अ, ज्यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून अ, बोरी शहरातील अनेक प्रतिष्ठित नागरिक, व्यापारी अ, यांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे.
काय आपला माईक?
नक्कीच ही बोरीच्या दिशेने एक न- नवीन वाटचाल, ज्याच्या दिशेने एकदम चांगली वाटचाल झाल्याचे इथं पाहायला मिळत आहे.